दिनांक 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. सदर जयंती साजरी करताना कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी काय काळजी घ्यावी याबाबत शासनाने 14 फेब्रुवारी रोजी परिपत्रकाद्वारे मार्गदर्शक सूचना जारी केलेल्या आहेत. सदरच्या मार्गदर्शक सूचना आपल्या माध्यमातून सर्व सिन्नरकरांना माहिती व्हावेत म्हणून मी थोडक्यात मार्गदर्शक सूचना सांगत आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव साजरी करताना शिवज्योत वाहण्याकरता 200 भाविक व शिवजयंती उत्सवाकरता 500 भाविकांना परवानगी देण्यात आलेली आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करताना सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करू नये आणि जर काय ठिकाणी केलं सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन तर त्याचं प्रक्षेपण केबल नेटवर्कच्या माध्यमातून ऑनलाईन करावं असे शासनाने सूचित केलेलं आहे. तसेच प्रभात फेरी, बाईक रॅली व मिरवणुकांना काढण्यास बंदी सांगितलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या दिवशी आरोग्यविषयक शिबिरं जसे की रक्तदान किंवा विविध रोगांविषयी मार्गदर्शक शिबिरं आयोजित करावेत आणि कोरोनापासून दूर राहावं. शासनाने सदरची जयंती उत्साहात साजरी करण्याबाबत सुचवलेलं आहे, परंतु कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सोशल डिस्टन्सिंग, मास्क, सॅनिटायझर यांचा वापर करण्याबाबत कळवलेला आहे. तरी सर्व सिन्नरवासियांना येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.